नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. आपण जून महिन्यात काही फळझाडं किंवा झाडं लावण्याचा प्लॅन केला आहे, तर त्यासाठीच आपल्याला आता खड्डे खोदायचे आहेत. म्हणजे आता एप्रिल महिना चालू आहे, तेरा तारीख आहे एप्रिल महिन्याची. तर आज आपण खड्डे खोदणार आहोत. तर ते खड्डे किती बाय किती आणि कशा प्रकारे खोदायचे आणि कशा प्रकारे नंतर ते भरून ठेवायचे ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आणि त्यानंतर जूनमध्ये झाडं लावतानाही तुम्हाला दाखवेन की त्या खड्ड्यात कशा प्रकारे आपण झाडं लावले. आजचा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे तो तुम्ही स्किप करू नका, कारण खड्डे कशा प्रकारे खोदायचे, किती बाय किती खोदायचे आणि त्यानंतर ते भरून कसे ठेवायचे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार. म्हणजे झाडं आपल्याला जूनमध्ये लावणार लावायचे आहेत, पण खड्डे मी आत्ताच खोदून ठेवतो आहे एप्रिलमध्ये, कारण ते खड्डे थोडे तापले पाहिजेत, त्यानंतर ते आपल्याला भरून ठेवायचे आहेत. तर खड्डे भरताना त्यात काय काय टाकायचं, कशा प्रकारे भरायचा हेही तुम्हाला या व्हिडिओतून बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर बाकीचं जून महिन्यात मी तुम्हाला झाडं कशा पद्धतीने त्या खड्ड्यांमध्ये लावायची हेही दाखवेनच. व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण सगळं कवर करायचं असल्यामुळे व्हिडिओ मोठा होईल, तर तो तुम्ही स्किप करू नका. कारण जर तुम्हाला झाडं लावायची असतील किंवा पुढे तुम्ही भविष्यात काय प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करेल. चला तर मग आता जाऊया आपण खड्डे खोदूया, कारण आपण आता आलो होतो गुरं लावायला, ती लावलेत चरायला. आता जाऊया आणि आज दिवसभरात फक्त आपल्याला खड्डेच खणायचे आहेत आणि मग ते दहा बारा दिवस उन्हात वाळले की ते कशा प्रकारे भरून घ्यायचे तेही बघू. चला तर मग, हे आपलं शेत आहे. एक वर्ष घातलं नाही तर सगळी झाडं आली इकडे. तर आता इकडेच आपल्याला खड्डे खोदायचे आहेत. तर हे सगळं पहिलं साफ करून घ्यावं लागेल. हे बघा, एक वर्षच घातलं नाही तर केवढी मोठी झाडं आलेत. तर हे पहिलं साफ करून घेऊया आणि मग इथे खड्डे खणूया.
हे बघू शकता आपण सगळं साफ करून घेतलं आहे. हे बघा इकडे मळीच्या मध्येच ठेवलं आहे, ते जाळून टाकायचं आहे नंतर, त्यासाठी. हे बघा मळी सगळी साफ करून घेतली. ही मळी आपल्याला पाहिजे होती तेवढी, बाकीचं नंतर साफ करू. आणि खड्डे पण केवढे मारायचे त्याची मापं करून घेतली. ती बघा खड्ड्याचं माप करून घेतलं. इथे एक, इकडे एक, इथे एक आहे, त्यानंतर इथे एक आहे. तर आता आपण खड्डे मारून घेऊया, कारण ऊन खूप वाढत चाललं आहे. साडेबारा वाजलेत. खड्डे मारून घेऊया पटापट आणि मग घरी जाऊया जेवायला. आपण खड्डे तर खंदून घेतलेत, चार खड्डे खणलेत आज दिवसभरात. उरलेले नंतर खणूया. हे बघा उंच पण आहेत, हे पण आहेत. आणि तीन प्रकारची माती तीन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवली. ही पहिल्या थरातली माती आहे, त्यानंतर ही दुसऱ्या थरातली म्हणजे त्याच्या खालची, आणि ही तिसऱ्या थरातली. तिघांचा कलर थोडा वेगवेगळा तुम्हाला दिसू शकतो. हे बघा ते थोडी दगड लागले एका बाजूला, त्यामुळे जास्त उंच नाही आला तो. हा तिसरा, हा बघा, हा चौथा. हे बघा या मातीचा कलर बघा, ह्याचा बघा आणि हिचा बघा.
खड्डे तर खणून झालेत, आता उरलेले नंतर खणूया. इकडे या बाजून खणायचे आहेत. हे बघा मित्रांनो, आपण खड्डे मागे खणले होते तुम्हाला माहीत आहेत. त्यानंतर आता आपण ते खड्डे बुजवायला आलो आहे. खूप दिवस झाले आहेत खड्डे खणून, ते तांब तापलेत पण व्यवस्थित. हे बघा, तर ते आता कशा प्रकारे बुजवायचे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया आपण, आणि त्यानंतर कसा बुजवायचा तेही मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे घेतलं हा सुकं गवत आहे, त्यानंतर सुका पाला, ह्या पिशवीत आपल्याला शेणखत आणलं आहे आपण. त्यानंतर बाजूला जी ही पिशवी दिसते ती मुंग्यांची पावडर आहे, त्याच्या बाजूला S S S P single super phosphate आहे, आणि त्यानंतर हा ओला पाला आणि ही आपण खड्ड्यातून काढलेली माती आहे. तर आता हा खड्डा आपण कशा प्रकारे भरून घ्यायचा ते बघूया. चला तर मित्रांनो, आपण खड्डा बुजवायला सुरुवात करूया. आता पहिले ही मुंग्यांची पावडर आपण टाकून घेऊया, कारण खड्ड्यात मुंग्या नाही लागल्या पाहिजे आपल्याला. सगळीकडे पसरवून घ्यायचं मुंग्यांची पावडर, चांगल्या प्रमाणात टाकून घ्या. मुंग्यांची पावडर टाकून झाल्यानंतर हा सुका पाला आहे, आपण आत्ताच आणलाय गोळा करून, तो टाकूया खाली. सुका पाला, त्यानंतर हे सुकं गवत व्यवस्थित टाकून दाबून घेऊया. अशा प्रकारे खड्डा बुजवला ना तर तो व्यवस्थित झाड आपली मुळं घेतं, कारण आतमध्ये माती सैल राहते आणि सगळं व्यवस्थित राहतं. तर अशा प्रकारे खड्डा बुजवून घ्यायचा. त्यानंतर आता आपण याच्यावर थोडी माती ओढूया. ही पहिल्या थरातली माती आहे ती ओढून घेऊया थोडी. अशा प्रकारे खड्डा व्यवस्थित भरून घ्या. अशा प्रकारे सगळीकडे माती आपण पसरवून घेतली, चांगली दाबून घेऊया.
त्यानंतर हा हिरवा पाला, याला आपल्याकडे जितावरा म्हणून म्हणतात आणि ह्या पाला आपण पावसाळ्यात खत म्हणून वापरतो झाडांना. तर आपण पण इथे टाकून घेऊया ओला व्यवस्थित, मोठ्या प्रमाणात टाका, काही फरक नाही त्याचा. हे बघा व्यवस्थित, त्याच्यावर थोडी माती ओढूया. त्यानंतर हे खत सिंगल सुपर फॉस्फेट आहे, ते टाकूया व्यवस्थित. खत टाकलं तर हे शेणखत, हे आपल्याच शेणखीतलं आहे, चांगलं कुजलेलं. हे बघा चांगलं पसरून घ्यायचं. आता जवळजवळ आपला खड्डा भरत आलाय. हे बघा अजून थोडं टाकूया. परत त्याच्यावर माती टाकून घेऊया. आता पूर्ण खड्डा भरून टाकायचा आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण खड्डा भरून घ्यायचा. हे बघा आता आपण पूर्ण खड्डा भरला आहे. दोन ठिकाणची माती आपली जे खड्ड्यातून काढली होती तेवढे गेले. आणि जमिनीच्या थोडा दहा इंच वरतीच खड्डा भरा, म्हणजे एक्स्ट्रा, कारण तो पावसाळ्यात पाणी पडून दबून जाणार असतो. खाली आपला पाळा पाचोला असल्यामुळे अशा प्रकारे खड्डा आपण भरून घ्यायचा आहे. तर असेच आपण बाकीचे हे पण खड्डे भरून घेऊया.
हे बघा, हे पण भरून घेऊया खड्डे, इकडे आहेत. चला तर मग अशा प्रकारे सगळे खड्डे आपण भरून घेतलेत. दाखवल्याप्रमाणे खड्ड्यात पहिली आपण मुंग्यांची पावडर टाकायची, त्यामुळे मुंग्या लागत नाहीत किंवा किडे वगैरे होत राहत नाहीत खड्ड्यात. त्यानंतर त्यात आपण सुका पाला व त्याच्यावर माती टाकायची, त्यानंतर ओला पाला त्याच्यावर माती टाकायची, त्यानंतर शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा दुसरं कोणतं तरी खत असं सगळं टाकून ते खड्डे आपण पूर्णपणे व्यवस्थित भरून घ्यायचे. अगदी जमिनीच्या लेवलच्या वरती दहा बारा इंच माती टाकून घ्यायची, कारण हे खड्डे त्यानंतर दबणार आहेत आणि दबल्यावर ते खाली जातील आणि खड्ड्यात पाणी साचून मग मुळं खराब होतात. आणि खड्डा मोठा यासाठी खतायचा की जेवढ्या लवकरात लवकर तीन चार महिन्यात मुलांची मुळं मुळं झाडांच्या मुळांची वाढ होईल तेवढी चांगली असते. आणि त्यानंतर मग एकदा झाडांच्या मुळांनी वाढ घेतली की मग झाडं आपली अगदी व्यवस्थित होतात. आता इथे असलेले आपण सगळे खड्डे बुजवून घेतलेत. आता यानंतर जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होईल तेव्हा यात आपण कोणती झाडं लावतोय तेही तुम्हाला मी दाखवतो. खड्डे चांगले दहा बारा दिवस वीस दिवस चांगले आता असेच भरून राहू देत, तापू देत. मित्रांनो, आज आहे एकोणीस मे. पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. बघा इकडे पाऊस पडतोय खूप. तर पाऊस पडायला सुरुवात झाली म्हणून आपण हे आता दोन झाडं इथे एक खड्डे खोदलेत, इथे एक तिथे एक. बेलाचं आणि चाफ्याचं झाड आहे, तर आपण लावून टाकतोय, कारण घराजवळ असल्यामुळे आत्ताच लावून टाकतोय पावसाळ्याच्या आधी, कारण इथे आपण पाणी टाकू शकतो. हा खड्डा तसाच खोदलाय जसे आपण यापूर्वी बघितले तसे. तर आता हे झाडं लावून घेऊया आपण. पाऊस खूप जोरात आलाय, थोडा वेळ थांबतो आणि मग लावतो.
चला, वरुण देवाने आपले खड्डे व्यवस्थित मस्त भिजवून घेतलेत. आपण ही झाडं लावून घेऊया. मित्रांनो, कोकणात पाऊस पडायला आता सुरुवात झाली आणि आता आपण चाललो आहे लांजाला झाडं आणायला. जे आपण खड्डे एप्रिलमध्ये खणून ठेवलेत त्यात आता आपण झाडं लावायची आहेत, तर तीच आणायला आता आपण चाललो आहे लांजाला. बसने जातोय कारण आपली गाडी बिघडले. बसने जाऊया आणि मग रिक्षाने येऊया. चला तर मग आता आपण बघूया कोणती कोणती झाडं आपल्याला पाहिजेत ती घेऊन येऊया. मग तुम्हाला दाखवतो संध्याकाळी आपण लावायचे आहेत लगेच, कारण पावसाला आता सुरुवात झाली, सुरुवातच आहे, त्यामुळे झाडं पाळं लवकर धरतील. चला तर मग आता डायरेक्ट जाऊया लांजात. फायनली मित्रांनो आपण झाडं घेऊन आलो आहे. वातावरण बघा पावसाचं कसं झालं आहे. अगदी पाच वाजलेत पण पाऊस जोरात येणार आहे. त्याच्या आधी आपल्याला झाडं लावून करायची आहेत. हे बघा इकडे आई इकडे साफ करते आपलं शेत. मळी भाजावल केली होती ती साफ करून घेते. हां, फावडा तिकडे ठेवला. आकडी तू घेऊन आलास बिन कोयतीची. माझी आकडी मी ब शोधतोय तिकडं. हे बघा झाडं घेऊन आलोय आपण. दहा झाडं घेऊन आलोय. केशर आंब्याचं एक झाड विकत तर घेतलं पण तिकडेच राहिलं. तर इथे तुम्हाला सांगतो काय काय. जायफळ आहे, आवळा, पेरू, संत्री, तिकडे मोसंबी कुठे येतं हे बघा इकडे मोसंबी आहे, त्याला धरलेत पण. चिकू आहेत दोन, हे जांभूळ आहे, रामफळ, हे जायफळ, अशी दहा झाडं आपण घेऊन आलो आहेत. एक आपण केशर आंब्याचं घेतलं तर राहिलं, आता पटापट लावून टाकूया कारण पाऊस यायला लागलाय. खड्डा आपण मे मध्येच काढला होता, आता फक्त झाडाला पाहिजे तेवढा काढून घ्यायचा. हे बघा माती अगदी भुसभुशीत आहे, कारण आपण खड्डे आधीच खणून ठेवले होते. व्यवस्थित चारी बाजून माती काढून घ्यायची आणि मुंग्यांची पावडर. तर खड्डा आपण आधीच खणून घेतला होता, ते आता फक्त माती बाहेर काढली आणि त्यात मुंग्यांची पावडर टाकले. परत हे खत आणलंय, तर आता खत टाकून घेतो. खत टाकलं, हे काटे झाडाला आधार म्हणून आपण इथे ठेवले. तर आता हे चिकूचं झाड आहे बघा, कॅमेरा घेऊन आपली आई उभी आहे, तिला आणलंय आज. तर हे चिकूचं झाड आहे, ते लावायचं आहे आपल्याला आता इथे. पाऊस खूप आहे त्यामुळे आजच लावून घ्यायला लागणार, नंतर सगळं चिखल होणार आहे. आजच सगळी झाडं लावून घ्यायला लागणार आहेत आपल्याला.
कोयतीन दुसरीकडनं फाडून टाक आणि ठेव.
हां झालं, आला पाहिजे. पिशवी काढून घेऊन खड्डा आपण मे मध्येच खणून ठेवला होता, आता फक्त माती काढली आणि मुंग्यांची पावडर टाकायची आठवणीने. हे बघा असं झाड त्याला लावून ठेवा व्यवस्थित, मधोमध उभं करून. आता ही माती परत टाकून घ्यायची. यात शेणखत पण आहे या मातीत, जे आपण टाकलं होतं ते. झाडाची मुळं जेवढ्या लवकर जमिनीला सामावून घेतील तसं झाड आपलं पटापट वाढणार. मुळाने पटापट वाढायला सुरुवात केली तर आपलं झाड पटापट वाढेल, नाहीतर मग झाडाची वाढ थांबते. हे बघा माती अगदी वरपर्यंत टाकून घ्यायची.
डबरं हे तू ह्याच्या बरोबर काढलं होतं, बांधाबरोबर इकडेच घ्यायला पाहिजे होतं जरा.
ते होतील
हे वरनं झाडा जांबी.
यात हाते जाते ते जांबे आल्या मरत. ह्या काठीला आता इथं बांधून घ्यायचं, त्यानंतर झाड तयार. अशीच आता आपण बाकीची सगळी झाडं आणलेली लावून घेऊया. चला, संध्याकाळचे सात वाजलेत, आपले झाडं लावून झालेत. बघा हा चिकू, त्यानंतर इथे मोसंबी आहे, त्याला मोसंबी धरलेत पण आहे बघा. इकडे पुढे संत्र्याचं झाड आहे, ते पण लावलं आहे आपण. त्याच्याच पुढे हे ऑल स्पायसेस आहे, ते लावलं आहे. इकडे जांभूळ आहे, जांभूळ पण लावलं आहे. हा पेरू, पेरूचं झाड आहे. हे बघा काका चाललेत आपल्या मदतीला आले होते, ते चाललेत आता घरी. हे जायफळ आहे इथे आणि हा आवळा मध्ये हे बघा इकडे हे वेलचीचं आहे छोटंसं झाड. त्यानंतर इथे दोन लिंबाची झाडं पण लावलेत, हे इथे एक आहे आणि हे इथे एक आहे. हे बघा ही सगळी झाडे आपण आज लावून केलेत. अजून दोन घरी आहेत, रामफळ आणि चिकू, तर ते लावूया. वाजलेत आता सात. पाऊस गेला म्हणून आपलं पटकन झालं. हे बघा पूर्ण आकाश भरलं आहे. तर आता आपण जाऊया घरी. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सगळी झाडं लावायची असतात. सुरुवातीला तुम्हाला खड्डा मारण्यापासून ते झाडं लावण्यापर्यंतचा हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला. जर अशा पद्धतीने तुम्ही झाडे लावलात तर नक्की जगतील. पुढच्या वर्षी ह्याच झाडांचा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवेन की झाडं आपली कशी झालेत, त्यावरून तुम्हाला कळेलच. तर अशा प्रकारे तुम्ही सगळी झाडं लावा, खड्डे आधीच खणून त्यानंतर त्यात सगळं मटेरियल जे मी दाखवलं आहे, पाळापाचोला, गवत, शेणखत आणि सिंगल सुपर फॉस्फेट टाकून ते व्यवस्थित भरा. त्यानंतर जूनमध्ये पाऊस पडायला लागल्यावर ते खड्डे खड्ड्यामध्ये आणून झाडं लावा. झाडं तुमची नक्कीच सक्सेस होतील. तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.